दहिटणे येथील जागेच्या व्यवहारात बलदवा पेट्रोलियम कंपनीच्या भागीदारांनी 60 लाखांची रक्कम दिली नाही, या संदर्भात कारवाईची मागणी नरेश सग्गम यांनी केली.
मौजे दहिटणे येथील जमीन गट क्रमांक 32/अ/1/3, 33/1/3, 34मध्ये श्रीमती मिठ्ठा आणि बागवान वगैरे यांच्या विरोधात नरेश सग्गम यांचा 1997 पासून न्यायालयीन दावा होता. सदर जमीन मिठ्ठा आणि बागवान यांच्याकडून बलदवा परिवारानं खरेदी करण्याचं ठरवलं. बलदवा पेट्रोलियम आणि ट्रान्सपोर्ट लिमिटेड यांच्या नावानं मिठ्ठा आणि बागवान यांच्याशी व्यवहार केला. या जमिनीवर नरेश सग्गम यांचा दावा असल्याचं समजताच बलदवा यांनी त्यांना आणि त्यांच्या मुलाला घरी बोलावून घेतलं. त्यांनी संपूर्ण वस्तुस्थिती जाणून घेतली. त्यांनी सदर दावा काढून घ्या, मी तुम्हाला तुमचा झालेला खर्च देतो असं म्हणून त्यांची संमती घेतली. या व्यवहारात 65 लाख रुपये सग्गम यांना देण्याचं ठरलं. सदर व्यवहारापोटी 2019मध्ये 5 लाख रुपयांचा व्यापारी बँकेचा धनादेश दिला आणि करार करून घेतला. तसंच उर्वरित रक्कम आजपर्यंत दिली नाही. त्यामुळं आपल्याला न्याय मिळण्यासाठी पोलीस उपायुक्तांकडे अर्ज दिलाय, अशी माहिती नरेश सग्गम यांनी दिली.
माझ्या जमिनीच्या एक व्यवहारापैकी 13 एकर 9 गुंठे मिठ्ठ्याची जागा ती पापाशेठ बलदवा शेठ यांना मी व्यवहारी व्यापारी पद्धतीनं तडजोड भूमिका करून तटून मला 2 ते 3 वर्ष झाला टाळाटाळ करत आहे आणि त्यांच्या वडिलाची तोंड बघून मी त्यांच्याकडनं लेखी घेतलेलं आहे आणि मी स्टॅम्प बीम सर्व आणि मला दिलेल्या पैशामध्ये आता माझी दैनंदिन परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. असल्या वेळेला मला माझ्या जीवाला आणि माझ्या कुटुंबियांना लई कंटाळ येऊन ना आत्महत्या करण्याची प्रवृत्ती आलेली आहे. त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत मान्य कमिशनर साहेबाकडे मी अर्ज केलेला आहे.
सदर संपूर्ण व्यवहार पापाशेठ बलदवा यांच्याकडे पाहून गिरीश बलदवा यांनी सुरेश बलदवा तसंच त्यांच्या कुटुंबियातील व्यक्ती समोर केला होता. मी वारंवार त्यांना रकमेची रीतसर मागणी करत आहे, परंतु ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. सदर व्यवहारात बलदवा यांनी कराराप्रमाणे न वागता माझा विश्वासघात केलाय. याचा परिणाम माझ्या मानसिकता तसंच शरीरावर होत आहे. मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, असं नरेश सग्गम यांनी सांगितलं.
माझे पैशाची व्यवस्था करून माझ्या घरचं जीवन वाचवावे, नाहीतर मी आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही.
कराराप्रमाणे मला न्याय मिळावा तसंच संबंधित बलदवा यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी सग्गम यांनी केली आहे. बलदवा पेट्रोलियम आणि ट्रान्सपोर्ट लिमिटेडचे भागीदार आणि मालक यांनी या जागेच्या व्यवहारात अजून किती जणांसोबत असा प्रकार केलाय, त्यामागं नेमका हात कुणाचा, याचा पोलखोल फक्त BR news चॅनलवर.